झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संपूर्ण कोकणाचे प्रभारी म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांचं नेतृत्व होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढल्या गेली आणि संपूर्ण कोकणात जे यश प्राप्त झालं याच्यातून रवींद्र चव्हाण यांचं कार्यकर्तृत्व सिद्ध झालेलं आहे. आणि या अशा कार्यकर्तृत्ववान नेत्याच्या कार्यकर्तृत्वाच्या पोटी जलसी निर्माण झाल्यामुळेच त्यांच्या कार्यकर्तृत्वाला झाकणे रामदासजी कदम यांनी जी त्यांच्यावर टीका केलेली आहे, तर त्यांच्या कार्यकर्तृत्वाला झाकण्याचा प्रयत्न म्हणजे सूर्यप्रकाशाच्या प्रकाशाला झाकण्यासारखी एक आपल्याला म्हणावं लागेल. मात्र सूर्याचा प्रकाश ज्याप्रमाणे कोणालाही झाकणं शक्य नाही, तसंच केवळ या टीका करणे म्हणजे अवकाशावर थुंकणे, आकाशावर थुंकणे अशातला प्रकार आहे. त्यामुळं या गोष्टीचा आणि या त्यांच्या वक्तव्याचा प्रथमतः मंडणगड तालुका भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांचा वक्तव्याचा निश्चितपणे निषेध करत आहोत. दुसरा मुद्दा असा आहे का त्यांनी जो उचललेला मुद्दा आहे की राष्ट्रीय गोवा महामार्गाकडे माननीय रवींद्र चव्हाण यांचं लक्ष नाही, परंतु राष्ट्रीय गोवा महामार्ग हा आजचा विषयच नाही. हा विषय पाहिला तर हा आधीपासूनचा आहे. ज्यावेळी त्यांची सत्ता होती, सत्तेमध्ये ते होते, तेव्हा केवळ हा मुद्दा म्हणजे बागुलबुवा आहे, हा मुद्दा उभा करणं आणि हे षडयंत्र आहे. जे राष्ट्रीय गोवा मार्ग, राष्ट्रीय गोवा महामार्गाचं काम तसं पाहिलं तर माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी लक्ष घातल्यानंतर ते वेगात सुरू आहे आणि ते वेगात सुरू असताना देखील अशा कर्तृत्व माणसाच्या वरती गालबोट लावणं कार्यकर्तृत्वाला, याचं कारणच एवढं आहे की जेणेकरून की याच्या मागे एक षडयंत्र आहे की भाजपला डायरेक्ट अंगावर घ्यायचं, महायुती तोडण्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरी बाब म्हणजे की कोणत्या तरी एका ठराविक वर्गाचं मतदान आपल्याकडं आकर्षित व्हावं, ठराविक वर्ग आपल्याकडं आकर्षित व्हावा आणि भाजपला अंगावर घेऊन त्या वर्गाला कुठल्या तरी खुश करावं आपल्या वक्तव्यातून, हा त्यांचा पूर्णतः हेतू लक्षात येतो. आणि या हेतूची दखल मुख्यमंत्र्यांनी घेणं तर आवश्यक आहे, परंतु आमच्या वरिष्ठ भाजप पदाधिकाऱ्यांना पण सांगू इच्छितो आम्ही की याची दखल गांभीर्याने घेतली पाहिजे. कारण यापुढे जसे आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे यांनी सांगितलेलं आहे की दापोली मंडणगडमध्ये युतीची दारं बंद होतील, कारण मंडणगड तालुका असा आहे की अनेक वेळेला मग ते नगरपंचायत असू दे किंवा काय असू दे, अनेक ठिकाणी विरोध झाला तरी सुद्धा मंडणगड स्थानिक पातळीवरती आम्ही मंडणगडच्या कार्यकर्त्यांनी पूर्णतः योगेश दादा कदम यांना सहकार्याची भूमिका घेतली होती आणि आमच्या वरिष्ठ नेतृत्वाशी बोलून घेतली होती.
त्यामुळं आपण मात्र यापुढे जरी वरिष्ठ नेतृत्वावरती कुठलीही तडजोड झाली तरी मंडणगड तालुका हा एक निर्णय घेईल आणि कुठलीही तडजोड मंडणगडमध्ये यापुढे होणार नाही. इथं मी एक भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस म्हणून मी माझी भूमिका इथं स्पष्ट करतो. यापुढे दुसरे बाकीचे मुद्दे आहेत हे तालुका अध्यक्ष आमच्यासमोर विशद करतील.
नमस्कार. आत्ताच आमचे जिल्ह्याचे महामंत्री माननीय विश्वनाथजी आपले लोखंडे यांनी आपल्यासमोर काही मुद्दे मांडले. मी 3 मुद्दे आपल्यासमोर मांडेल. आपण कालपासून मीडियाच्या माध्यमातून बघत आलात की ज्या पद्धतीने माननीय रामदासभाई बोलत आहेत, आपण एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की निवडणूक आली का हे भारतीय जनता पार्टीवर आरोप प्रत्यारोप करायला मोकळे होतात. मागेही लोकसभा निवडणुकीच्या आधी त्याने असेच भारतीय जनता पार्टीच्या आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदारजी साठे यांच्यावर आरोप केले, आमचे बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केले. इतकंच नव्हे तर आमचे नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर बी त्यांनी आरोप केले. हे सतत असेच आरोप करत राहतात आणि स्वतःला प्रकाश झोतात आणायचा प्रयत्न करतात. यांना खात्री आहे की भारतीय जनता पार्टी इथं वाढत चालली आहे. या जिल्ह्याचे अध्यक्ष केदारजी साठे झाल्यापासून या जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टीचे काम आणि विकास खूप जोरात चालू आहे. हे गेली 10 वर्ष सत्तेत आहेत. यांनी सांगावं की आपण असा ठोस एक विकासाचा मुद्दा आणला. हे पर्यावरण मंत्री होते, यांनी सांगावं पर्यावरण मंत्री म्हणून आपण एखादा मुद्दा आणलात, एखादा विकास केलात. पण केदारजी जिल्हा अध्यक्ष झाल्यावर आमचा नाही खासदार, नाही आमदार, साधा नगरसेवक नाही, तरी आम्ही विकासाच्या कामाला इथे चालना दिली. बाकी गिरीश महाजन असतील आमचे पर्यावरण मंत्री, आमचे श्रीकांत भारतीय जे आमदार असतील, प्रसादजी लाड असतील, यांच्या माध्यमातून आम्ही विकास कामांसाठी विकास निधी आणला. पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही विकासच करायचा नाही, भारतीय जनता पार्टीने वाढायचंच नाही. अरे वाढायचं नाही म्हणजे आम्ही काय पगारदार नोकर आहात का? आम्ही स्वावलंबी आहोत. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा स्वावलंबी आहे आणि पक्षाशी एकनिष्ठ आहे. मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो त्यांना की आमच्या जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय आज दिला आहे की यापुढे शिवसेनेच्या या दापोली विधानसभेतल्या आमदार योगेशदादा कदमाला अजिबात आम्ही या आमदारकीला मदत करणार नाही. आम्ही आणि स्वबळावर या आमदारकीला सामोरे जाऊ. आणि मी आपल्याला सांगतो, ह्याचा जाहीर निषेध आम्ही मंडणगड तालुका करत आहोत. आणि आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी साठे जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही त्यांच्याबरोबर असू, हा मेसेज आम्ही लोकांपर्यंत पोचवू. आणि याहीपेक्षा आणखीन जोमाने विकास कामं तर करूच, याहीपेक्षा जोमाने पक्षाची संघटना वाढीसाठी काम करू.
हेच आज मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय.